रस्त्याची अवस्था बघू शकता, तसं खडे वगैरे टाकले त्यामुळे त्याची अवस्था जराशी आहे. रामलिंग मंदिर पळसंबे तिकडे जायला
तिकडे जाऊया, जंगलात जाऊया.
जंगल.
तिकडे उतर खाली, उतर खाली.
नको, हे करा.
श्री क्षेत्र नाही ना, मस्त शांत वातावरण. चला, इथं शांत वातावरण आहे बघा, पाण्याचा आवाज वगैरे येतोय शांत. आणि आपण चला रामलिंग मंदिर बघूया. पळसंबे फेमस आहे मंदिर. आजूबाजूला मस्तपैकी अशी झाडी वगैरे बघू शकता, शांत वातावरण, अशी वाट झालेलं आहे. पूर्ण जंगल आहे बघा. आणि बौद्ध लेणी आहेत या, बौद्धकालीन, तर कोणी म्हणते पांडवकालीन, तर बऱ्यापैकी बौद्धकालीन चांगले आहेत, बरोबर आहेत असं वाटतंय मला. अंधारात आहे
तिथं पाणी
मस्त आहे ना.
मग बुद्धकालीन आहे.
हा, पांडवकालीन
पांडवांनी बनवलेलं आहे. 12 ज्योतिर्लिंग आहे तिथे.
12 ज्योतिर्लिंग.
हा, असं 12 आहेत लिंग.
बरं, आणि काय म्हणजे महत्व?
ध्यान साधना करायचे मंदिर आहे.
पांडवकालीन किती वेळ होतात पांडव इथे तरी?
पांडवांनी बनवलेलं आहे. पांडवांनी एका रात्रीत सगळं बांधलेलं आहे सगळं.
एका रात्री?
होय होय. तुझे काय लय लांब आहे.
मित्रांनो, हे पांडवकालीन लेणे आहेत बघा. आणि 12 ज्योतिर्लिंग आहेत का नाही, यांनी आम्हाला सांगितले की 12 ज्योतिर्लिंगापैकी इथं हे आहे, बौद्ध लेणी नाही या. एका दगडात कोरले मंदिर आहे. गर्दी बघू शकता, गर्दी जोरात आहे. जरासं लहान मुलांना वगैरे व्यवस्थित आणावं लागते. इकडं आत मंदिर असं ते शिवलिंग आहे. तर इकडे एक असं मंदिर आहे बघा, असं खडकातच पूर्ण कोरलंय.
कुंड आहे इथं तिथं.
तुम्ही इथनं आत जावा.
हे बघा, हे एका दगडात कोरले पूर्ण असं. आणि इकडं असं शिवलिंग आहे या बाजूला. दगड बघता ह्या बाजूला एक अशा पायऱ्या येतात आणि ह्या बाजूने अशी दोन वाट्या आहेत इकडे यायला. आणि 12 महिने पाणी इथं वाहत असते असं हे मामा म्हणतात पुढे, पुजारी मामा. त्यांनी म्हणलेत की हे बौद्ध लेणी नसून पांडवकालीन लेणी आहे. 12 शिवलिंग इथं आहेत स्थापत्य. मस्त शांत वातावरण आहे. गर्दी बघा. या बाजूला तुम्ही बघू शकता असं पूर्ण घनदाट जंगल आहे साईडनं. वर बघू शकता हे पाणी जे येते सगळं ते पूर्ण वरनं येते डोंगर भागातनं. यावर असं जंगल आहे. ही अशी वाट आहे यायला. मस्त आहे मंदिर. फॅमिलीसाठी पण जरासं हळूहळू व्यवस्थित जायला लागते, कारण की शेवाळलेले दगड असतात त्यामुळं जरासं जपून. तर हे असं हे एका दगडात कोरलेलं मंदिर बघू शकता. आणि असे या गुहेमध्ये शिवलिंग आहे. तिकडे पण एक या बाजूला आहे बघा, असं गणेश मंदिर आहे. असं पाणी वाहायला आलंय. हे पाणी.
त्या भूषणला दत्ता कांबळे म्हणते वाटतं हे सगळं माप घ्यायला त्यांनी मला फोन केलता.